नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे 100 दिवस आणि 100 कविता यांच्या 21व्या भागामध्ये म्हणजे 21व्या दिवशी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ज्यांची कविता घेणार आहोत त्यांना आपण मराठीतले आद्य कवी म्हणतो. ठीक आहे. आता आद्य कवी का म्हणतात, तर 1800 ते 1900 या दरम्यानची जी कविता असायची आपल्या, त्या सर्व कविता संतवाणी असायची किंवा संतकाव्य आणि पंथकाव्य असायचे. तर ते तशा प्रकारच्या कविता न करता त्यांनी वेगळ्या प्रकारच्या कविता करायला सुरुवात केली. त्यामुळे त्यांना मराठीतले आद्य कवी म्हणतात. आता हे जे कवी आहेत त्यांच्या कवितेंवरती इंग्रजी कवींचा प्रभाव दिसून येतो. आता हे कवी कोण आहे? त्यांचं नाव आहे केशवसुत. केशवसुत यांचा जन्म 1866ला झालेला आहे, म्हणून त्यांच्या कवितांवरती इंग्रजींचा प्रभाव दिसून येतो. तर आजची जी कविता आहे ती आहे केशवसुत यांची. आणि केशवसुत यांचं पूर्ण नाव आहे कृष्णाजी केशव दामले. केशवसुत यांचा जन्म रत्नागिरीतल्या मालगुंड येथे झालेला आणि आता त्यांचं तिथे स्मारक देखील आहे. आता म्हणजे कुसुमाग्रजांनीच त्याचं अनावरण केलेलं. तर आजची जी कविता आहे ती आहे tutari कविता. तर tutari कवितेमध्ये त्यांनी समाजाला नवीन गोष्टी स्वीकारण्याची जाणीव निर्माण व्हावी समाजामध्ये यासाठी आव्हान केलेलं आहे. आणि केशवसुत यांच्या फक्त 135च कविता आपल्याकडे उपलब्ध आहेत सध्या तरी, पण त्यामध्ये देखील भरपूर विषय त्यांनी घेतलेले आहेत. म्हणजे समानता, विषमता, राष्ट्रीयत्व, पुन्हा स्त्री पुरुषामधलं प्रेम, अंधश्रद्धा, या सगळ्या गोष्टी त्यांनी त्यांच्या कवितेमध्ये घेतलेल्या आहेत. तर चला मग कवितेकडे वळूयात. कविता तुमच्या लक्षात आलेली आहे. कविता आहे 6वीच्या पुस्तकातली, ठीक आहे. आणि त्याचे बोल काहीसे असे आहेत. ek tutari dya maj aanuni, फुंकीन मी जी स्वप्राणाने, भेदून टाकीन सगळी गगने, दीर्घजीच्या त्या किंकाळीने, अशी tutari द्या मज लागुणी, अशी tutari द्या मज लागुणी. जुनी जाऊ द्या मरणा लागुनी, जाळून किंवा पुरुणी टाका, सडतन एका ठाई टाका, सावध एका पुढेल्या हाका, खांद्यास चला खांदा भिडवणी, ek tutari द्या मज आणूनी. प्राप्त काल हा विशाल भूधर, सुंदर लेणी तयात खोदा, निज नामे त्यावरती नोंदा, बसुनी का वाढविता मेदा. विक्रम काही करा चला तर, विक्रम काही करा चला तर, हल्ला करण्या या दंभावर या बंडावर, हल्ला करण्या या दंभावर या बंडावर, शुरांनो चला त्वरा करा रे, समतेचा ध्वज उंच धरा रे, नीतीची द्वाही फिरवा रे, तुतारीच्या या सुरांबरोबर, तुतारीच्या या सुरांबरोबर. अशी ही तुतारी प्रत्येकाने आपल्या आयुष्यात एकदा तरी वाजवली पाहिजे. तुतारीच्या या किंकाळीने आपल्या आयुष्यात नवीन उत्स्फूर्ती भरता आली पाहिजे आपल्याला. तर सांगा तुम्हाला ही आजची कविता कशी वाटली ती, आणि हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि भेटूयात आपण उद्याच्या भागामध्ये नवीन एका कवितेसोबत, अशाच उत्स्फूर्त कवितांसोबत. तत्पूर्वी रजा हवी. बाय.